हॅलो, हाय फूड लवर्स, नमस्कार. मी Architect Teja Parundekar, Cook with Tejaमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता आषाढ सुरू होईल आणि आषाढामध्ये आपण तळण करतो, आषाढामध्ये करतो, आषाढ तळण म्हणतात त्याला. गव्हाच्या पिठाच्या आपण गूळ घालून वगैरे छान कापण्या करतो. तसंच आमच्याकडे ना ज्वारीच्या पिठाच्या आपण करतात. पण मी आज काय केलेलं आहे ना, ज्वारीच्या पिठाच्या छान पुऱ्या केलेल्या आहेत. तुम्ही त्याला पुऱ्या म्हणा किंवा त्याला कापण्या म्हणा, कसंही, पण खूप छान आणि एकदम टेस्टी अशा त्या आहेत. तर त्या कशा करायच्या त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आता मी किचनमध्ये जाते, स्वच्छ हात धुते आणि कसं करायचं ते तुम्हाला सांगते. हे पहा, तयार झाल्यावर ना या अशा दिसतील. आता तुम्ही म्हणाल की याच्यात फक्त ज्वारीचं पीठ आहे का? नाही, त्याच्यात अशी एक वस्तू आहे की जी खूप प्रोटीनयुक्त आपण त्याच्यात घातलेलं आहे आणि ज्वारीचं पीठ ज्याला आपण मिलेट म्हणतो ते आपण घातलेलं आहे. आणि जी दुसरी प्रोटीन असलेली, भरपूर प्रोटीन असलेली गोष्ट म्हणजे काय हे तुम्हाला आता मी करताना तुम्हाला कळेल. खूप खुसखुशीत आणि खूप टेस्टी अशा ह्या होतात. यात जे प्रोटीन घातले ते काय माहिती आहे का? हे पहा, हे जे आहे ना मोड आलेले मटकी, एक वाटीवर मोड आलेली मटकी आहे. कधीकधी आपण मटकी भिजवतो ती खूप उरते जास्ती, ती किंवा ही मुद्दामून आपण त्याला मोड आणलेले आहे. आणि ही मटकीची डाळ आहे, मठाची डाळ म्हणतात त्याला. ही मी एक आपल्याला क्रंचीनेस येण्यासाठी 2 चमचे 3 चमचे असे मी त्याच्यात घातलेली आहे. याच्यातच भरपूर प्रोटीन्स असतात. आता पहिल्यांदा ना आपण त्याच्यामध्ये धने घातलेत, एक चांगला मोठा चमचाभर धने घातलेले आहेत. एक 7-8 छान लाल मिरच्या घातलेल्या आहेत. ही छान आपण तिखट झणझणीत करणार आहोत म्हणून तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता हे मी मिक्सरमधनं बारीक करून घेतले. अगदी बारीक करायचं नाही, पाणी घालून किंवा असं असं थोडंसं जाडसर ठेवायचं आहे ना. आता हे मी काढून घेते सगळं. आता आपण ना याच्यामध्ये पिठं घालूयात. सगळ्यात पहिल्यांदा आपण 1 वाटी ज्वारीचं पीठ घालणार आहोत. हे पहा, हे 1 वाटी ज्वारीचं पीठ आहे, 1 वाटी बेसन आहे. चवीप्रमाणे आपण मीठ आणि थोडीशी हळद घातलेली आहे. आधी तिखट घातलेलं आहे पण त्यात मिरच्या, पण तरीसुद्धा मी त्यात 1 चमचाभर तिखट घातलेलं आहे. आणि एक अर्धा चमचा ओवा चांगला आपण असा छान चुरडून घ्यायचा हाताने आणि तो घालायचा.
आता त्यात आपण 2 चमचे तेल घालून घेऊयात. तेल पण खूप लागत नाही याला. जरा मी आधी हाताने कालवून घेते ते. साधारण आपण चमच्यानेच मी कालवते. आणि मग त्यात थोडं थोडं करत गार पाणी घालायचं आणि छान गार करून घ्यायचं. आपण ज्याच्यात बारीक केलेलं होतं ना त्या मिक्सरच्या भांड्यातलं पण मी थोडंसं पाणी विसळून घेतलं आहे. आता मी याचा छान घट्ट गोळा करणार आहे बरं का. साधारण अंदाज घेत घेत आपण पाणी घालायचं आणि छान मस्त मळून घ्यायचं आहे. आता हा गोळा छान तयार झालेला आहे. एक एक 5-10 मिनिट आपण हा थोडासा झाकून ठेवूयात. हा जो मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते आहे ना, तो जर तुम्हाला आवडला असेल आणि माझे आधीचे व्हिडिओ पण तुम्ही बघितलेले असतील तर माझा चॅनेल Cook with Teja नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना पण सांगा आणि तुमची कॉमेंट मात्र नक्की करा. तुमच्या कॉमेंटची मी अगदी मनापासून वाट बघते. आता साधारण 10 मिनिट झालेले आहेत. छान आपला गोळा घट्ट एकदम छान भिजून तयार आहे. आता ना आपण त्याचे असे छोटे छोटे गोळे करून घेऊयात. आणि हाताने दाबून ते जरा बाजूला ठेवायचे. तुम्ही लाटून पण घेऊ शकता, पण मी हाताने करते. असे तळहाताने दाबून पातळ एकदम जितके करता येतील तितके करूयात. आणि मग ते आपण थोडेसे मी घेते तीळ बरं का, आणि त्या तीळ एका साईडने त्याला तीळ लावून घ्यायचं. खूप नाही पण तीळ लावलेले छान खुसखुशीत होतात, चव पण खूप छान लागते. दोन्हीकडनं तीळ लावून घ्यायचे. एका बाजूने लावले तरी चालतील, दोन्ही बाजूने लावले तरी चालतील. आता हे मी आता असे जे लावते आहे ते सगळे लावून घेऊ आणि मग आपण ते तळायला ठेवूयात. ओके. घट्ट असल्यामुळे पटकन होतात आणि छान पातळ पातळ आपण करून घेऊयात. जास्त वेळ लागत नाही. साधारण मी जे तुम्हाला एक एक वाटीचं जे प्रमाण सांगितलं त्याच्यात चांगल्या 30-35 अशा आपल्याला या पुऱ्या करता येतील. तुम्ही लाटून घेतलं तरी हरकत नाही. ठीक आहे. आता मी ना तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण हे एक एक करून त्या तेलात सोडूयात. अशा पद्धतीने आपण सोडूयात. पहिल्यांदा तेल थोडंसं जास्त गरम करायचं आहे, मोठा करायचा गॅस आणि मग अगदी मंद गॅसवर त्या तळायच्या. एका वेळेला 4-5 तळल्या तरी हरकत नाही. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आपण छान दोन्हीकडनं लाल खरपूस छान तळून घेऊयात. याबरोबरच माझे इतर पण व्हिडिओज तुम्ही नक्की बघा.
आता आषाढाचं मी गोड पण तळण कापण्या ज्या आहेत त्या दाखवणार आहे. कणकेच्या, ज्वारीच्या आपण दोन्ही प्रकारच्या करू शकतो, दोन्ही छान लागतात. हे पहा, आहे ना, मंद आपण तळून घेतो आहे. थोडंसं वरनं आपण त्याच्यावर तेल घालायचं आणि जरा लालसर रंग आला की हळूहळू आपण काढून घेऊयात त्या. आहे ना, छान खरपूस झालेल्या आहेत, तळून वर आलेल्या आहेत. आता आपण 2 मिनटात आपण काढून घेऊयात. एकदा मी बघते सगळीकडनं झाले आहेत की नाही आणि मग आपण काढूयात. अशा पद्धतीने आता या काढून घेते सगळ्या. आता अशाच आपण उरलेल्या पण सगळ्या तळून घेऊयात. ओके. आणि त्या पण मी छान लाल झाल्यावर काढून घेऊयात आणि डिशमध्ये मी आता काढते त्या. हे पहा, अशा पद्धतीने आता आपण त्या डिशमध्ये काढले आहेत. खूप छान एकदम टेस्टी झालेले आहेत आणि तुम्हाला नक्की आवडतील त्या. तर अशा पद्धतीने आपण ज्वारीच्या पिठाच्या छान पुऱ्या केल्या आहेत. खूप टेस्टी लागतात आणि खूप दिवस टिकतात, म्हणजे तुम्ही अगदी ट्रिपला वगैरे पण ते घेऊन जाऊ शकतात. आणि आमच्याकडे तर त्या सगळ्यांना खूप आवडतात त्यात, आणि मस्त मसाला बिसाला भरपूर असतो, त्यामुळे त्या खूप छान लागतात. तर तुम्ही पण करून बघा आणि सांगा मला कसं झाले आहे ते. अन्नपूर्णा अन्नदाता सुखी भव.